नमस्कार, महाराष्ट्र TV news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रथम मी माझी ओळख करून देते. मी सौ रेश्मा सुहास शेळके, कॉस्मॅटॉलॉजिस्ट, ट्रायकॉलॉजिस्ट आणि मेकअप आर्टिस्ट म्हणून बार्शी इथे गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहे. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे मातृत्व. 21व्या शतकाकडे जात असताना स्त्रिया या विविध क्षेत्रामध्ये उंच भरारी घेत आहेत. स्त्रियांमधल्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी TV Maharashtra चॅनलचे संचालक माननीय धनंजय शिंदे सर हे विविध स्पर्धांचे आयोजन करत असतात. यावेळेस चंदूकाका सराफ आणि TV Maharashtra news channel यांच्यामार्फत 2024 सुवर्ण आठवणीतील छायाचित्रे प्रतियोगिता घेण्यात आली. या प्रतियोगितेमध्ये मी माझाही सहभाग नोंदविला होता. काल TV Maharashtra news चॅनलचे संचालक माननीय धनंजय शिंदे सर यांचा कॉल आलेला की 2024 सुवर्ण आठवणी छायाचित्रे स्पर्धेमध्ये तुमच्या छायाचित्राची निवड करण्यात आलेली आहे, तर तुमचे खूप खूप अभिनंदन. हे ऐकून मला खूप खूप आनंद झाला. मी स्वतः मेकअप आर्टिस्ट असल्याने अनेक मॉडेल्सचे क्रिएटिव्ह मेकअप करून फोटोशूट करत असते. त्याबरोबरच विविध पारंपरिक मेकअप करून फोटोशूट करण्याचा मला स्वतःलाही छंद आहे. माझ्या अंगी असलेल्या या छंदाला चंदूकाका सराफ आणि TV Maharashtra news channel यांनी एक व्यासपीठ मिळवून दिले, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. TV Maharashtra news channel हे महिलांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच व्यासपीठ मिळवून देण्याचे कार्य करत असते. चंदूकाका सराफ सुवर्णपेढी आणि TV Maharashtra news channel यांना पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.